ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी एकोणचाळीस जागांवर महाविकास आघाडीचे एकमत, कोल्हापुरात शरद पवार यांची माहिती. इतकी वर्ष कोल्हापुरात येतोय, मात्र माझ्यापर्यंत शाहू महाराजांच्या उमेदवारांची चर्चा नाही. मात्र लोकसभेच्या उमेदवारीबाबत निर्णय घेण्याचा मला एकट्याला अधिकार नाही. महाविकास आघाडीतील नेते मंडळी एकत्रित बसून जागा वाटप निश्चित करतील. शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत व्यक्तिगत विचारल्यास मला आनंदच होईल. मात्र राजकारणात कोल्हापूरच्या शाहू महाराजांना जास्त रस नसतो. श्रीमंत शाहू महाराजांच्या उमेदवारीबाबत कोल्हापूरकरांची इच्छा असेल तर मला व्यक्तिगत आनंद होईल, असे शरद पवार सांगत लोकसभा जागा वाटपाबाबत बोलताना म्हणाले की, राज्यातील अठ्ठेचाळीस जागांपैकी एकोणचाळीस जागांवर महाविकास आघाडीचे एकमत झालं आहे. उरलेल्या जागांबाबत महाविकास आघाडीचे नेते एकत्र बसून लवकरच निर्णय करतील. भाजपने जिंकणाऱ्या जागा सांगताना यापुढे सगळ्याच जागा सांगाव्यात असा माझा त्यांना सल्ला आहे, असं त्यांनी सांगितलं. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
अठ्ठेचाळीस जागा आहे. अठ्ठेचाळीस जागा म्हणजे एकूण
अरे आपणच नाव पुढे गेलेलं आहे
कोल्हापूर लोकसभेमध्ये शाहू महाराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे, दुसरीकडे संभाजीराजांच्या नावाची चर्चा सुरू आहे.
ते आमच्या तर कानावर नाही आणि काय कुठून आले?
पण आपल्याला हे आवडेल का? कारण गेल्या अनेक दिवसांपासून ही चर्चा जी आहे ती कोल्हापूरमध्ये सुरू आहे, महाराष्ट्रात सुरू आहे.
महाराजांची पण यापूर्वी पण इच्छा होती एकदा खासदार व्हावं असं त्यांची.
तर मी इतके वर्ष येतोय तरी माझ्या कानावर कुणी घातलं नाही. पण आता तुम्ही विषयच काढला तर या विषयाच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा मला एकट्याला अधिकार नाही. आमची आघाडी आहे, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, त्याच्यामध्ये शिवसेना आहे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात, आणि आम्हा लोकांचा राष्ट्रवादी पक्ष आहे. आणि त्यामुळे जागांच्या संबंधीचा निर्णय घ्यायचा असेल तर आम्ही एकत्र बसून घेतो. आम्ही याच्यामध्ये अन्य आमच्या सरकारांची किंवा माझ्याही सरकारांची चर्चा केलेली नाही. असं व्यक्तिगत मला विचारलं तुम्ही तर आमच्या सगळ्या सरकारांना या प्रश्नाच्या संबंधी त्यांची सूचना असेल तर त्याचा आनंदच होईल. पण प्रत्यक्ष राजकारणात त्यांचा फारसा सहभाग नसतो, सामाजिक कामात त्यांचा सहभाग असतो. आज इथं आल्याच्या नंतर माझी जी वेळ ठरली होती त्याला थोडा त्यांच्याकडनं विलंब झाला. मला आश्चर्य वाटतं, असं कधी होत नाही. पण नंतर कळलं की व्यंकटभाऊ भोसले एक उपयुक्त त्यांच्यामध्ये काम करणारा व्यक्ती, भटक्या विमुक्त जातीचा, त्यांच्या कार्यक्रमाला ते गेले.
व्यंकोबाच्या कार्यक्रमाला ते गेले आणि आम्हाला त्यासाठी काही वेळ थांबायला लागले. त्याचा अर्थ हा आहे की थोरल्या शाहूराजांचा जो विचार होता तो ते आजही चालवतो. आम्हा लोकांच्या भेटीपेक्षा या उपेक्षित समाजात काम करणारा व्यंकोबा, त्याची भेट त्यांना महत्त्वाची वाटली. हे शाहू, आंबेडकर किंवा फुले यांच्या विचाराशी सुसंगत आहे आणि त्यामुळं आम्हाला आनंद होईल की ते ते कधी राजकीय निकाल घेत नाहीत, राजकीय क पक्षामध्ये कधी सहभागी झालेले असं मी तर पाहिले नाही. सामुदायिक अनेक कार्यक्रमाला त्यांची उपस्थिती असते आणि उद्या तुम्ही जे काय म्हणता अशी चर्चा कोल्हापुरात असेल आणि कोल्हापूरकरांची ही भावना असेल तर मी तर मगाशी सांगितलं की आमच्या अन्य सहकाऱ्यांशी मी काही बोललेलं नाही, पण व्यक्तीचा मला अतिशय आनंद होईल.